वाल्मिक कराड बोलतो.
अच्छा, ते परळीचे वाल्मिकांना का?
हो ताई, हो हो हो. ते काहीतरी बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही.
हा, ते अण्णा, ते म्हणजे गायब आहे ते, 8 दिवस झालं. मी आमचे मागं बोलणं झालं होतं 8 दिवसापूर्वी. तर तेव्हापासून मी हे केलं, त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण ते काय गायबच आहेत. म्हणजे मी सगळी माहिती घेतली. त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडं, त्यांच्या पण मातीला ते तिथं नव्हते आणि बऱ्याच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलंय आणि ते ऍक्च्युली नाही आहेत.
नाही ताई, त्याला ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यात. मीच पुण्याला ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यात ताई त्याला.
नाही नाही अण्णा, ते ऍडमिट वगैरे नाही आहेत ते. मी माहिती काढली त्यांची. त्यांनी जाताना खूप जोराजोरात मला भांडून वगैरे गेले ते. आता ते ऍडमिटचं नाहीच काही विषय. मला बोलताना ते असे बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय. तर मी तशीही माहिती घेतली अण्णा. तर मग त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली. मग त्याच्यावर एकच कन्क्लुजन निघलं की हे गायब आहेत. आता नेमकं कुठं गायब आहे, तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला, तर घरच्यांना पण म्हणजे नाही समजायला की ते कुठं गेले, फक्त गायब आहे तेवढं माहिती. आता त्यांचे घरचे त्याच्यावर अंथरून पांघरून घालतेत. तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे.
मग याच्यात काही काही मार्ग काढावा लागेल ना, ते पोस्ट डिलीट करावं लागेल ना.
अण्णा, ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही, पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये, पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात. मला तर चार तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगता नाही येणार, पण मी सांगू का थोडंसं, म्हणजे तुम्हाला वेळ असला तर?
हा, सांगा ना. सांगा ना ताई.
हा, तर ते म्हणजे गेले 4 वर्षापूर्वीच आमचं लग्न झालं होतं. तर तेव्हा म्हणजे काही कारणास्तव मला बाहेर काढलेलं आहे. मला नीट नांदवत नाही, ड्रिंक वगैरे, हाण मार हे सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी. आणि ह्याच्यामध्ये त्याची आई, त्याची बहीण प्रामुख्यानं म्हणजे त्याला सामील आहेत ह्याच्यामध्ये, त्याला पाठिंबा आहे या सगळ्यांचा. त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे. आणि मला त्यांनी टाकून दिलंय. माझं बाळ पोटात असताना मला खाली करा बोलले माझे सासरे येऊन. त्यांनी 5 मीटिंग घेतल्या. माझ्या बाळाला 2 वर्ष झालं, त्यांनी 1 रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली. येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप, या म्हणून. माझ्या हसबंडला पण मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं, ते आले नाहीत. त्यांची बहीण कोणीच कोणीच येऊ देत नाही. मला बाहेर काढलं काहीच कारण नाही. तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हटले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना, काहीच नाही. माझ्या वडिलांवर कर्ज आहे अण्णा. माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं. हुंडा घेतला यांनी, यांना काय कमी आहे, यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं. मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केलं यांनी. मेन लग्नाच्या दिवशी 5 लाख रुपये उचकवले यांनी.